जुन्या वादातून अजय बागुलसह टोळीने तिघांवर प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिनांक 28 तारखेला विसेमळा येथे संशयित तुकाराम चोथवे, अजय बोरिसा या दोघांनी गावठी कट्ट्यातून 3 गोळ्या झाडत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार घडला होता. भीतीपोटी तक्रारदार तक्रार देत नव्हता. पोलिसांच्या सुरू असलेल्या धडक कारवाईनंतर तक्रारदाराने सरकारवाडा पोलिसात तक्रार दिली. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दखल घेत तत्काळ गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. या प्रकरणी अजय बागुलसह त्याच्या टोळीच्या विरोधात कारवाई करत आतापर्यंत 4 संशयितांना ताब्यात घेऊन त्यांना कोर्टात हजर केले असता त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. तसेच फायरिंगचे मुख्य आरोपी अजय बागुलसह त्याचे साथीदार फरार झाले असून त्यांचा शोधण्यासाठी 4 पथकं रवाना करण्यात आली आहेत. 28 सप्टेंबरला सचिन साळुंके, मित्र सचिन सांगळे, ऋषिकेश जाधव तिघे कारनं पूर बघण्यास गेले. कार मित्र सांगळे चालवत होता. गणेशवाडी, काट्या मारुती, दिंडोरी नाका, पेठ नाका, मखमलाबाद नाका मार्गे रामवाडी येथे आले. तेथे जुन्या घराची आठवण झाल्यानं थांबले. तेथे तुकाराम चोथवे, अजय बोरिसा उभे होते. जुने वाद असल्याने पुन्हा वाद नको म्हणून पुढे निघालो. रामवाडी आदर्शनगर येथून विसे चौकात रात्री 1:30 वाजता ते आले. लघुशंका करण्याकरता थांबले असता चोपडा लॉन्सकडून 2 कार आल्या. त्यातून 10 ते 12 इसम खाली उतरले. बोरिसा याने पकडून गळा दाबला. तू कशाला आला? मला ठार मारायला आला आहेस का? तुझी येथे येण्याची हिंमत कशी झाली? तुला संपवून टाकतो, असे म्हणत बोरिसाने 2 गोळ्या झाडल्या. झटापट करून गोळ्या हुकावल्यानं जीव वाचला. मित्र सांगळे भीतीपोटी कार घेऊन पळून गेला. बोरिसाने कारवर गोळी झाडली. सुदैवानं डिक्कीला लागली. संशयितांनी बळजबरीनं कारमध्ये बसवून रामवाडीत नेऊन रॉडने बेदम मारहाण केली. दोघांच्या बरगड्या फ्रॅक्चर झाल्या. गुन्ह्याचं गांभीर्य बघता हा तपास गुन्हे शाखा युनिट 1ला देण्यात आलाय. सहाय्यक आयुक्त संदीप मिटके, वरिष्ठ निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल तपास करत आहे.
दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी फिर्यादी नामे सचिन अरुण साळुंके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे CR number 275/25 दाखल करण्यात आलेला होता. त्यामध्ये आरोपींनी त्यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने गावठी कट्ट्यातनं त्यांच्यावरती फायरिंग केलेली होती त्यांचे जुन्या वादातनं. यामध्ये आरोपी नामे संदीप रघुनाथ शेळके, गौरव सुधाकर बागुल, प्रेमकुमार दत्तात्रय काळे, वैभव उर्फ विकी दत्तात्रय काळे ह्या 4 आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांना आज माननीय न्यायालयात हजर केले असता दिनांक 23 ऑक्टोबर 2025पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. यातील तुकाराम चोथवे, अजय बोरिया, अजय बागुल, पप्पू जाधव, सचिन कुमावत, बॉबी गोवर्धन, गोपाल दायमा व इतर 7 ते 8 आरोपी फरार असून त्यांचा नाशिक शहर पोलीस क्राईम ब्रँचची टीम शोध घेत आहेत.
सर, खरं तर हा